भैरवनाथ चैत्र उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं भिवरीकरांचं नामवंत यात्रेचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या भिवरीकरांच्या यात्रेच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी वाघजाई प्रसन्न पायल राऊत राऊतवाडी उपसरपंच प्रकाश बापू परकंडे शिरवळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. गटाला डाव्या करणं, सेमीने सुद्धा डाव्या करणं आणि फायनलला त्या करणं पाली. प्रकाश बाबू परकंदे, विशाल परकंदे, आशिष परकंदे शिरवळकरांचा रामा पाला आणि तिथला जयवंत गाडे जुळवाडीकरांचा राजा पाला. राजा आणि रामा आजच्या भैरवनाथ केसरी भिवरीकरांच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
भैरवनाथ केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य असं भिवरीकरांचं यात्रेचं मैदान आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी श्री मसोबा प्रसन्न कुमारी सई सुनीतांना पोळे पिरंगुट या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. मैदान ओपनचं होतं, परंतु आदत या ठिकाणी फायनलला पात्र ठरला असा आदत पाला. कुमारी सई सुमितांना पवळे पिरंगुटकरांचा रामभाऊ पाला आणि तिथला पलवान निखिल दर्गे, पलवान नयनशे दर्गे, मुकाय माता प्रसन्न खडकवासलाकरांचा केजीएफ पाला. केजीएफ आणि रामभाऊ आजच्या भैरवनाथ केसरी भिवरीकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
भैरवनाथ केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य असं भिवरीकरांचं नामवंत यात्रेचं मैदान आणि आजच्या भिवरीकरांच्या यात्रेच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी भेकराई माता प्रसन्न शिवशंभू प्रसन्न अमित शेठ डोरे फुरसुंगी आणि कार्तिक महेंद्र मोकर धनकवडी सोनू जाचक ऑस्करवाडी मिसळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. कार्तिक महेंद्र मोकर धनकवडी, ऋषी शेठ शेलार, आदित्य शेलार आणि सोनू शेठ जातक वास्कोराडी मिसळ यांच्या ठिकाणी उजवीला पुष्पा पाला आणि तिथला किरण शेठ माजरे भुकुम मुळशीकरांचा मथुर पाला. मथुर आणि पुष्पाच्या भैरवनाथ केसरी भिवरीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
भैरवनाथ केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य असं भिवरीकरांचं एक नामवंत यात्रेचं मैदान आज या ठिकाणी निर्विघ्नपणे संपन्न झालं. आणि आजच्या भिवरीकरांच्या मैदानामध्ये दोन गाड्यांमध्ये तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल पंचांनी या ठिकाणी दिला. आजच्या मैदानामध्ये तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेल्या दोन गाड्या तास क्रमांक तीन वरती राहिलेली गाडी श्रीनाथ मस्को प्रसन्न सोनदर्दी बापू शिंदे देवाची उरुळी आणि बापू शेठ आंबेकर वडकी पुणे आणि दुसरी गाडी तास क्रमांक पाच वरती राहिलेली गाडी बिरोबा प्रसन्न Trikut group Morgaon Rama fans club Mahur या दोन्ही गाड्यांचा तृतीय आणि चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाल्या.
तीन नंबर तासावरती गाडी पाहिली सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाचे बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा पिस्टन बावीस अकरा पाला आणि तिथून प्रियंक आनंद शेठ तारेकर, स्मित साई वैभव शेठ पाटील, सर्वेश पाटील मानगर पारगाव आणि विजय कबले शिरवळकरांचं वादळ पाहिलं. वादळ आणि पिस्टन. त्याचबरोबर दुसरी गाडी त्रिकुट ग्रुप मोरगाव, मोरगावकरांचा ओम्या आणि त्याला रामा फॅन्स क्लब माहूर यांचा रामा, ओम्या रामा, पिस्टन आणि वादळ आजच्या भैरवनाथ केसरी भिवरीकरांच्या मैदानातील तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचे विभागून क्रमांकाचे मानकरी.
भैरवनाथ केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य असा सालाबाद प्रमाणे आयोजित केले जाणाऱ्या भेवरीकरांचं यात्रेचं नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या भेवरीकरांच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती लावलेली गाडी वेताळबा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल सेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. दोन्ही मोठ्या मैदानाचे मोठे असतात. प्रज्वल दगडे, वैभव तरवडे, लक्षा ग्रुप बावधन यांचा लक्षा पाला आणि तिथूला पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ऐंशी रायफल पाली. रायफल आणि लक्षाच्या भैरवनाथ केसरी भिवरीकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
ज्या गावानं या ठिकाणी गावचं गावपण जपलं, गावचं नाव सुद्धा जपलं आणि गावाच्या नावासोबत या ठिकाणी अखंड पुणे चालत आलेली ही बैलगाडी शर्यतीची परंपरा सुद्धा जपली, असा भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित केलेला भिवरीकरांचं नामवंत यात्रेचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि या यात्रेच्या भिवरीकरांच्या मैदानातील रोख रक्कम एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये आणि प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती एक वरती धावलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न आंबेड तुषार वॉशिंग सेंटर खानापूर सिंहगड पुणे या गाडीचा आजच्या भिवरीकरांच्या यात्रेच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली मैदान महाराष्ट्रात आणि परत एकदा भैरवनाथ केसरी भिवरीकरांचा मान विदर्भात गेला. सुंदर अशी गाडी पाहिली शंभू ग्रुप बुलढाणाकरांचा शंभू आणि तिथला गजानन पवार ग्रामपंचायत अधिकारी विदर्भकरांचा राजा पाला. राजा आणि शंभू भैरवनाथ केसरी भिवरीकरांच्या दोन हजार पंचवीसच्या या यात्रेच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या बैलगाडी मालका.